आजपासून शंभर वर्षांपूर्वी एका पुस्तकामुळे महाराष्ट्राचं राजकारण आणि समाजकारण ढवळून निघालं होतं. पुस्तकाच्या लेखकापासून प्रकाशकापर्यंत सगळ्यांना तुरुंगात जावं लागलं होतं आणि त्यांना तुरुंगातून बाहेर काढण्यासाठी पुढे सरसावले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे प्रकरण ज्यावरून सुरू झालं ते पुस्तक होतं देशाचे दुश्मन आणि ते लिहिलं होतं दिनकरराव जवळकर यांनी. काय होतं या पुस्तकात, त्यावरून गेल्या शतकाच्या पूर्वार्धात इतकी घुसळण का झाली, या व्हिडिओतून आपण सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी नामदेव काटकर, बी बी सी मराठीमध्ये तुमचं स्वागत. विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात आणि विशेषतः महात्मा फुलेंच्या निधनानंतर फुल्यांबद्दलचा टिळक पक्षीयांचा राग वारंवार कुठल्या ना कुठल्या मार्गाने दिसून येत होता. कधी फुल्यांना ख्रिस्तसेवक म्हणण्यानं तर कधी फुल्यांच्या कार्यावर प्रश्न उपस्थित करून. या सगळ्याबद्दल ब्राह्मणेतर चळवळीत नाराजीचा आणि संतापाचा सूर उमटत होता. याच संतापाला एकोणीसशे पंचवीसच्या जुलै महिन्यात दिनकरराव जवळकरांनी वाट मोकळी करून दिली. जवळकर हे ब्राह्मणेतर चळवळीतले नेते होते. त्यांचं देशाचे दुश्मन पुस्तक टिळक पक्षीयांना तिखट उत्तर होतंच, मात्र पुढच्या अनेक वर्षांच्या वादाला तोंड फोडणारही होतं. कारण या पुस्तकातून त्यांनी लोकमान्य टिळक आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यावर अत्यंत कठोर आणि तिखट शब्दात टीका केली होती. पण ज्या संतापातून हे पुस्तक लिहिलं गेलं त्या संतापाला आगीचं रूप देण्याची घटना तीन चार महिने आधी पुणे नगरपालिकेत घडली होती. झालं असं की एकोणीसशे पंचवीसला केशवराव जेधे पुणे नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेले होते. नगरसेवक म्हणून जेध्यांनी आणलेला एक ठराव कमालीचा वादाचा ठरला. तो म्हणजे महात्मा फुल्यांचा पुण्यात पुतळा उभारण्याचा ठराव. टिळक पक्षीयांनी या ठरावाला कडाडून विरोध केला. केवळ विरोधच नव्हे तर फुल्यांवर टीकाही केली. फुल्यांचं पुण्यात काम काय आहे, त्यांचा पुतळा उभारायचा तर कोल्हापुरात उभारा असं जाहीर बोलण्यात आलं. फुल्यांबद्दल वापरण्यात आलेले शब्द आणि त्यांच्या पुतळ्याला केलेला विरोध केशवराव जेध्यांच्या जिव्हारी लागला. या काळात पुण्यातल्या जेधे मॅन्शनमध्ये ब्राह्मणेतर चळवळीचे नेते जमत असत. तिथे दिनकरराव जवळकर हे वयाने तरुण मात्र लेखणी आणि वाणीने अत्यंत आक्रमक असलेले नेते उपस्थित असत. जेधे मॅन्शनमधील या चर्चांचं फलित म्हणजे देशाचे दुश्मन हे पुस्तक. या पुस्तकात अत्यंत तिखट भाषेत टिळक आणि चिपळूणकरांवर टीका केली गेली. पुण्यात राहून थेट टिळक चिपळूणकरांनाच देशाचे दुश्मन ठरवण्याचं धाडस जेधे जवळकरांनी केलं होतं. या पुस्तकाच्या वादानं अखेर कोर्टाची पायरी चढली. विष्णुशास्त्री चिपळूणकरांचे चुलत पुतणे कृष्णराव चिपळूणकर यांनी देशाचे दुश्मन पुस्तकाचे लेखक दिनकरराव जवळकर, प्रकाशक केशवराव जेधे, प्रस्तावना लेखक केशवराव बागडे आणि मुद्रक रामचंद्र लाड यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली. सिटी मॅजिस्ट्रेट फ्लेमिंग यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू झाली. चिपळूणकरांच्या बाजूनं वकील म्हणून उभे होते लक्ष्मण बळवंत भोपटकर. भोपटकर हे त्यावेळी निष्णात वकील मानले जायचे. भालाकार भोपटकरांचे हे भाऊ. टिळक चिपळूणकरांसाठी या पुस्तकात वापरण्यात आलेले शब्द म्हणजे गिधाडे, नीच, गाढवाचं पोर, कुत्रा, जंत असे अनेक शब्द आक्षेपार्ह असल्याचे भोपटकरांनी कोर्टात सांगून टिळक चिपळूणकरांची बदनामी झाल्याचं सिद्ध केलं. त्यानुसार मॅजिस्ट्रेट फ्लेमिंग यांनी बदनामीकारक लेखनाचा ठपका ठेवत शिक्षा सुनावली. यात लेखक जवळकर आणि मुद्रक लाड यांना एक वर्ष तुरुंगवास आणि अडीचशे रुपये दंड, तर प्रकाशक जेधे आणि प्रस्तावना लेखक बागडे यांना सहा महिने तुरुंगवास आणि शंभर रुपये दंड ठोठावण्यात आला.
चौघांची पुण्यातल्या येरवडा तुरुंगात रवानगी झाली. आता शिक्षा कमी करण्यासाठी किंवा निर्दोष बाहेर येण्यासाठी अपिलात जाणं आवश्यक होतं आणि भोपटकरांसारख्या निष्णात वकिलासमोर कुणी दुसरा वकील उभं राहण्याचं धाडस करत नव्हता. आणि इथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे येतात. आंबेडकरांनी याच काळात नुकतीच आपली वकिली सुरू केली होती. त्यांच्यापर्यंत देशाचे दुश्मन पुस्तकाचा वाद पोहोचला होता. त्यांनी हे पुस्तक वाचलंही होतं. त्यावरची त्यांची प्रतिक्रिया अत्यंत बोलकी होती. आंबेडकर म्हणाले होते, "It is a good book written in a bad taste." मात्र ब्राह्मणेतर चळवळीतल्या या तरुण नेत्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे असा विचार करून एकोणीसशे सव्वीसच्या ऑक्टोबर महिन्यात आंबेडकर पुण्यात दाखल झाले. त्यांनी पुणे सेशन्स कोर्टात न्यायमूर्ती लॉरेन्स यांच्यासमोर देशाचे दुश्मन पुस्तकाच्या लेखकासह चौघांच्याही शिक्षेला आव्हान दिलं. यापूर्वी बदनामीकारक लेखनाच्याच एका खटल्यात न्यायमूर्ती फ्लेमिंग यांनी विसंगत निकाल दिला होता. फिर्याद नोंदवणारी व्यक्ती दूरचा नातेवाईक असल्यानं फिर्याद नोंदवता येणार नाही असा तो निर्णय होता. या निर्णयाचा नीट अभ्यास करून आंबेडकरांनी त्याचा आधार घेतला आणि युक्तिवाद केला. आंबेडकरांचा हा युक्तिवाद सेशन्स कोर्टाला अमान्य करता आला नाही. इतकंच काय, भोपटकरांसारखे निष्णात वकीलही तिथं काहीही करू शकले नाहीत. परिणामी जेधे, जवळकर, बागडे आणि लाड या चौघांचीही निर्दोष सुटका करण्यात आली. आंबेडकरांच्या वकिलीच्या सुरुवातीच्या काळातलं हे प्रकरण होतं. आजही त्यांच्या वकिलीची चर्चा होताना देशाचे दुश्मन खटल्याचा आवर्जून उल्लेख केला जातो. शिवाय आंबेडकरांना पुढे विविध प्रसंगी ब्राह्मणेतर चळवळीतल्या नेत्यांनी ठामपणे पाठिंबा दिल्याचंही दिसून येतं. पण एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. या पुस्तकाबाबत टिळक पक्षीयांची जशी नाराजी होती तशी नाराजी ब्राह्मणेतर चळवळीतही पाहायला मिळाली. दीनमित्रकर्ते मुकुंदराव पाटील, सत्यशोधक समाजाचे तत्कालीन अध्यक्ष भास्करराव जाधव, जागृतीकर्ते पाळेकर अशा अनेकांनी देशाचे दुश्मन पुस्तकाबाबत जाहीर नापसंती व्यक्त केली होती. एकूणच देशाचे दुश्मन पुस्तकाचा वाद हा अनेक अर्थाने ऐतिहासिक ठरला. ब्राह्मणेतर चळवळीला या पुस्तकाच्या वादानं प्रोत्साहन दिलंच, शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही या चळवळीतल्या नेत्यांशी स्वतःला कायमचं जोडून घेता आलं. देशाचे दुश्मन खटल्याची ही गोष्ट तुम्हाला अधिक सखोल वाचायची असेल तर बी बी सी मराठीच्या वेबसाईटला नक्की भेट द्या आणि ही गोष्ट तुम्हाला जर आवडली असेल तर अधिकाधिक लोकांपर्यंत नक्की शेअर करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.